पुणे येथील प्रसिद्ध उद्योगपती आणि सातारा जिल्ह्यातील करंजखोप गावचे सुपुत्र आणि कोरेगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती Dr.Lalasaheb Shinde यांचा आज अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभासाठी महाराष्ट्रातून आलेले सिनेक्षेत्रातील अनेक कलाकार यासह राजकीय, सामाजिक, सहकार या क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते.
संतोष राज्यस्तरीय विद्युत गावच्या रस्त्यांसह अनेक सुविधा गावामध्ये पुरवत होता. जलसंवर्धनासाठी गावामध्येच मोठा निधी उभा केला. गावामधील
दादा, तुम्हाला तुम्हाला काम द्यायचं आहे इथे आणि माझ्यासाठी मी काम सांगत नाही, तुमच्या भागासाठी एक काम. योग्य वेळेस मी तुम्हाला बोलेन. तुमच्या सर्व या कारकिर्दीला फायदा फक्त भागाला नव्हे, संबंध जिल्ह्याला आपण करून द्यायचा प्रयत्न करू. आपण फक्त आमच्या बरोबर राहा एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. बाकीचं काय आम्हाला काही नाही, आम्हाला काही तुमच्याकडे घेणं देणं नाही, देणं नाही घेणं नाही. फक्त तुम्ही या, भेटा लोकांच्या, तुम्ही असताच लोकांना मार्गदर्शन करा, मुलं शिकवा. साधं उदाहरण आहे लालासाहेब, एकच मी बोलून माझं भाषण संपवणार आहे. तुम्ही कोरेगावमध्ये, तिकडच्या कोरेगावमध्ये मला माहीत नाही, आपल्या कोरेगावमध्ये 2009 पासून जो माझा संबंध आलेला आहे त्या संबंधात मला जे जाणवलं की तुमच्याकडे तशी मोठी एज्युकेशन सोसायटीच नाही आहे का सांगा तुम्हाला? तुम्हाला एक वायरा जरी जायला लागतंय, सातारला जरी जायला लागतंय, आता जास्तीत जास्त फलटणला या. ह्याच्या पलीकडे काय? आपल्याला स्वतःची अशी एज्युकेशन सोसायटी नाही आणि ती एज्युकेशन सोसायटी तयार करावी. मला वाटतं कुठेतरी इथं जागा घेतली असं मी ऐकलं, वाठारला कोणाची तरी जागा तिथं कुठेतरी घेतली आहे का त्यांनी, त्यांचं करून द्या, आपल्याला काही घेणं नाही. आपल्याला जी एज्युकेशन सोसायटी करायची आहे ती पैसे कमवण्यासाठी करायची नाही आहे, पैसे तोट्यात घालायच्यासाठी नाही आहे. आपल्याला जे करायचे आहे सर्वसामान्य माणसासाठी करावं आणि त्याच्यात माझी जी काही पावलं चाललेली आहेत त्या पावलात लालासाहेबांची साथ मला मिळावी एवढीच विनंती मी त्यांना.
85-90 पर्यंत जमलं तर काही झाडं लावू शकणार नाही. मग या पुढच्या 1-1.5 वर्षात 365 गुणिले 100, 36,500 झाडं झाली पाहिजे मरेपर्यंत, एवढं मी टार्गेट ठेवलेलं आहे आणि ते पुढच्या काही दिवसात मी ते पूर्ण करणार. तेव्हा मी महाराज साहेब तसं काही त्यांना सांगायला मला त्यांच्याकडून बरंच शिकायला मिळेल. त्या बऱ्याचशा लोकांनी मित्रमंडळी वय थोडंफार फरकानं असले की आधी लोकांनी सांगतात, करून घेतात आणि थोडासा आधार पण देतात. मला एका अर्थानं बरं झालं, म्हणजे मी 22व्या वर्षी गेलो आणि गेले 22 वर्ष झाली मी परत आलो. म्हणजे मधला काळ फक्त पुण्यात होतो, म्हणजे जास्ती काळ माझा पुण्यात व्यवसायात गेला नाही, ते कमी ह्याच्यात मी परत आलो. तेव्हा आता हे सगळं करता करत मला प्रश्न पडतो, काय काय ह्यांच्याकडे मागून मागून काय मागायचं, माझ्यासाठी तर काहीच मागणार नाही. पण जर ह्या भागातले अजून मी जर पिंपरी चिंचवडसारख्या ठिकाणी जर काही 4-2 हजार लोक कामाला लावू शकत असेल तर तो मी प्रयत्न करणार आहे. मगाशी कोणीतरी उल्लेख केला पाटील साहेबांचा, श्रीनिवास पाटील साहेब अध्यक्ष होते प्राधिकरणाचे आणि ते प्राधिकरणातले प्लॉट द्यायचे लोकांना सातारकरांना, हा प्लॉट घ्या, याच्यावर हाऊसिंग सोसायटी करा आणि तुम्ही इथं राहा. मी साहेबांना सांगितलं, साहेब मला मोठा प्लॉट द्या. मग त्यांनी मला 43 गुंठ्याचा प्लॉट दिला. म्हटलं तू काय करणार? म्हटलं चव्हाण साहेबांच्या नावाने इथं स्मारक बांधणार. आपल्या जिल्हा बँकेतल्या कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा पगार दिला होता, ह्या मंडळींनी पण मदत केली आणि तो प्लॉट मी 10 लाखात घेतला. पाटील साहेब म्हणजे 10 लाख भरावे लागतील तुला. म्हटलं साहेब एवढे नाहीत पैसे माझ्याकडे, 2.5-2.5 लाखाचे 4 हप्ते दे. मग 2.5-2.5 लाखाचे 4 हप्ते दिले, पैसे माझे घातले, अजूनही मी परत मागितले नाहीत. आता एका प्लॉटची किंमत 1.5 कोटी रुपये झाली, म्हणजे त्यात 60-65 कोटीचा तो प्लॉट झाला आहे, त्याच्यावरची इमारत वेगळी. त्या सांगण्याचं तात्पर्य असं की हे अशी मोठी माणसं जर आपल्या पाठीशी असतील, आपल्याला मदत करणारे असतील, आशीर्वाद देणारे असतील, सहकार्य करणारे असतील, तर आपण त्यांच्यासाठी काहीही करायला तयार असलं पाहिजे. म्हणून मी आता हे म्हणलं की तुमच्या याला उत्तर काय, उत्तर साहेब मला फक्त जिथं जिथं आपली सेवा करायला मिळेल तेवढी करायला नाही म्हणू नका, एवढंच माझं शेवटचं परमेश्वर चरणी मागणं आहे. या ठिकाणी आपण आला आणि माझा खरं वाढदिवस 2 तारखेला झाला. महाराज साहेब म्हणले की नाही, आम्ही उत्तर भागाच्या वतीने तुमचा सत्कार करायचा आहे. आपण सगळेजण आलात प्रेमानं. हा सगळा सोहळा माझ्या मुलांना, मुलींना, नातेवाईकांना सगळ्यांना बघायला मिळाला, सगळे खुश झाले, आनंदी झाले. एवढंच मला अजून काही असेल आता मला देऊ नका काय, पण मला एखादं काम सांगा की ज्याच्या कामामध्ये माझा स्वार्थ नसेल, असं काम मी कधी करेन, एवढीच मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.